नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. इथे तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला कथेला सुरुवात करूया. आज माझ्या लग्नाची पहिली रात्र होती. खोलीमध्ये माझी बायको अगदी नटून थटून माझी वाट बघत बसलेली होती. पण नववधूकडे जाण्याची माझी अजिबात इच्छा नव्हती. माझं वय 25 वर्ष आहे. माझं लग्न खूपच साध्या परिस्थितीत झाले होते. लग्नाला खूपच मोजके पाहुणे आले होते. मी ज्या घरात राहत होतो ते माझं स्वतःचं घर नव्हतं. मी तर माझ्या मामाच्या घरात राहत होतो. माझे आईवडिलांचे काही दिवसापूर्वी एका अपघातात निधन झाले होते. तेव्हापासूनच मी एकटंच होतो. आम्ही भाड्याच्या घरात राहत होतो. आईबाबा गेल्यानंतर माझ्याजवळ राहायला घर नव्हते. माझ्या मामांचं खूप वर्षापूर्वी निधन झालं होतं आणि माझी मामी पण एकटीच होती. त्यामुळे मामी मला म्हणाली की तू माझा मुलगा होऊन माझ्या घरातच राहा. मला देखील घराची गरज होती आणि मामीला आधाराची गरज होती. मी मामीचा भाचा होतो, त्यामुळे मी मनात कोणतीही शंका न ठेवता तिथे राहायला आलो. मी गेल्या 4 वर्षापासून त्या घरात राहत होतो. तिथे मामी आणि मामीची लहान मुलगी राहत होती. मी जेव्हा त्यांच्या घरी राहायला गेलो तेव्हा त्यांच्या मुलीचे वय फक्त 11 वर्षे होते आणि मी तिला अगदी लहान मुलीप्रमाणे समजायचो. परंतु ती 11 वर्षाची मुलगी आज 4 वर्षानंतर 15 वर्षाची होऊन माझ्या नववधूच्या वेशात माझ्या खोलीत बसली होती. मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की माझं लग्न एका 15 वर्षाच्या कमी वयाच्या मुलीसोबत होईल. माझी नववधू खोलीत बसलेली होती आणि मी बाहेर हॉलमध्ये सोफ्यावर बसलो होतो आणि मामी कदाचित झोपायला गेली होती. थोडेफार पाहुणे आले होते, ते देखील आपापल्या घरी परत गेले. परंतु मी विचारानं खूप अस्वस्थ होत होतो की मी या खोलीत यायला हवे की नाही. माझ्या मनाला हे अजिबात पटत नव्हतं की मी एक 16 वर्षाच्या मुलीजवळ जाऊन नवरा होण्याचा अधिकार गाजवावा, कारण की ती वयाने खूप लहान होती. मी फक्त मामीच्या सांगण्यावरच हे लग्न केलं होतं. हा, जर ती वयानं जर मोठी असती, म्हणजे 15 वर्षाऐवजी 18-19 वर्षाची, तर मी देखील या लग्नामुळे खुश झालो असतो, कारण की ती खूपच चांगली मुलगी होती. मला प्रॉब्लेम फक्त आणि फक्त आरोहीच्या कमी वयामुळे होता, त्यामुळे मला जास्त कोणताच प्रॉब्लेम नव्हता. परंतु मामीने या लग्नासाठी मला अशा प्रकारे इमोशनल ब्लॅकमेल केलं की मी नकार देऊ शकलो नाही. मी तर मामीला हे देखील सांगितलं होतं की मी आता सध्या आरोहीसोबत फक्त साखरपुडा करतो, मग जेव्हा ती मोठी होईल तेव्हा तुम्ही आमचं लग्न लावून द्या. परंतु मामी म्हणाली की नाही, मला तिचं आजच लग्न लावून द्यायचं आहे. मला मामीची ही गोष्ट काही समजली नाही, कारण आम्ही तर एकाच घरात राहत होतो. असं नव्हतं की आरोहीला लग्न करून दुसऱ्या घरात जायचं होतं.
सध्या लग्न न करण्याबाबत माझं फक्त इतकंच म्हणणं होतं की जशी इतर पती पत्नी एकत्र राहून त्यांच्या नव्या आयुष्याची सुरुवात करतात, तशी सुरुवात आम्हाला आता करता येणार नाही. जेव्हा आरोही 18-19 वर्षाची होईल तेव्हाच आम्ही आमच्या नव्या आयुष्याची सुरुवात करू. कारण की इतक्या कमी वयाच्या मुलीसोबत लग्न करणे हे माझ्या मनाला अजिबात मान्य नव्हते. मी याच गोष्टीचा विचार करत हॉलमध्ये सोफ्यावर बसलो होतो की तेवढ्यात मामी तिच्या खोलीतून बाहेर आली आणि माझ्याकडे हैराणीने बघत म्हणाली, तू अजूनही तुझ्या नवरीजवळ गेला नाहीस की तुझी वाट बघत आहे? पण मामीच्या तोंडून हे बोलणे ऐकून मला खूप विचित्र वाटलं. मला समजत नव्हते की मी यावर मामीला काय उत्तर द्यावे. मी मामीला कसं सांगू शकत होतो की मला माझ्या नवरीजवळ जायचं नाही. जर ती खरंच नवरी होण्याच्या योग्यतेची असली असती तर मला तिच्याजवळ जायला काहीच हरकत नव्हती. परंतु ती तर वयाने खूप लहान होती आणि तिचं वय आता शिकण्याचं, खेळण्याचं होतं. मी मामीला सांगितले की माझी तब्येत थोडी ठीक नाही. तेव्हा मामी म्हणाली की कोणताही बहाणा चालणार नाही, तुला नवरीजवळ जावंच लागेल. मी खूप आशेने माझ्या मुलीचे लग्न तुझ्यासोबत लावून दिलं आहे. तू अशा प्रकारे माझ्या मुलीचा तिरस्कार करू शकत नाही, तिला तुझ्यापासून लांब ठेवू शकत नाही. आता यात सर्व तिला लांब ठेवण्याचा प्रयत्न कुठे होता? मामीला कदाचित माझं म्हणणं समजत तर होतं, परंतु ती समजून घ्यायला तयारच नव्हती. नाईलाजाने मला तिथून उठून आरोहीजवळ जावं लागलं. जसा मी खोलीचा दरवाजा उघडला तेव्हा बघितलं होतं की आरोही तर नवरीच्या वेशात अगदी व्यवस्थित तयार होऊन बसलेली होती. मला आरोहीबद्दल खूप वाईट वाटत होतं. फक्त मामीच्या हट्टामुळे आम्ही दोघं या विचित्र बंधनात अडकलो होतो. परंतु मी मनाशी ठरवलं होतं की जोपर्यंत आरोही 18 वर्षाची होणार नाही तोपर्यंत मी तिच्यासोबत काहीही करणार नाही. मी तिच्या जवळ जाऊन उभा राहिलो, परंतु तिच्यासोबत काहीच बोललो नाही. ती नजर खाली घालून बसलेली होती. त्यावेळी इतकी सुंदर दिसत होती की मी तिच्या या सौंदर्याला शब्दात सांगू शकत नाही. तिचं वय 15 वर्ष होतं, परंतु तिचा मेकअप अशा प्रकारे केला होता की ती तिच्या वयापेक्षा मोठी वाटत होती. परंतु मेकअपने काय होणार होतं? ती प्रत्यक्षात तर एवढी मोठी नव्हतीच ना. मग मी कसं काय तिच्यासोबत नातं ठेवणार होतो? मी शांतपणे उशी उचलली आणि समोर सोफा होता, मी तिथे जाऊन झोपायला लागलो. तेव्हा ती हैराणीने मला पाहू लागली. मग थोड्या वेळानंतर बोलू लागली की तुम्ही बेडवर झोपा, सोफा खूपच छोटा आहे, तुम्हाला झोपायला त्रास होईल. तिचं बोलणं ऐकून मी हैराण झालो. मला वाटलं की ती जवळ यायला घाबरेल, त्यामुळे मी सोफ्यावर झोपण्याचा निर्णय घेतला. परंतु जेव्हा ती स्वतः बोलत होती की मला कसलीच भीती नाही, तेव्हा मला देखील आरामाची गरज होती. मी सकाळपासून खूपच थकलेलो होतो. मी उशी पुन्हा माझ्या जागेवर ठेवली आणि झोपण्यासाठी आडवा झालो. परंतु मला जाणवलं की आरोही अजूनही बसलेलीच आहे. ती माझी वाट बघत होती का? मी तिच्याकडे बघितलं तर तेव्हा ती मलाच बघत होती. मग मी तिला म्हणालो की तू चेंज कर आणि येऊन झोप, मला देखील झोप येत आहे.
परंतु मला माहीत नाही का असं वाटलं की आज माझं ते बोलणं ऐकून ती उदास झाली. खरं तर माझं ते बोलणं ऐकून तिला बरं वाटलं होतं. थोड्या वेळानंतर ती वॉशरूममध्ये गेली. मग चेंज करून फ्रेश होऊन ती माझ्या बाजूला येऊन झोपली. मी उठून लाईट बंद केली. परंतु झोपताना माहीत नाही मला का जाणवलं होतं की ती सारखं सारखं झोपेमध्ये सरकत सरकत माझ्याजवळ येत होती आणि मी मात्र अगदी आरामात शांतपणे तिला पुन्हा तिच्या जागेवर ढकलून द्यायचं. परंतु त्यानंतर पुन्हा ती सरकून माझ्याजवळ यायची. ती कदाचित झोपेत होती किंवा कदाचित तिला झोपेमध्ये असं लोळण्याची सवय होती. ती झोपेमध्ये हे सर्व करत होती, परंतु मी तर जागा होतो ना. तिचं हे वागणं मला खूपच उत्साहित करत होतं. माझ्यासमोर एक मुलगी होती आणि ती देखील अगदी माझ्या हक्काची. जर माझी इच्छा असली असती तर मी तिच्याकडून माझा अधिकार हक्क वसूल करू शकलो असतो, कारण की मी तिच्यासोबत लग्न केलं होतं. पण मला तिच्यासोबत कोणते नाते ठेवायचे नव्हते. मी खूप दूरचा विचार करत होतो आणि मी योग्य तोच विचार करत होतो. त्यामुळे तिच्यापासून लांब राहणं मला योग्य वाटलं. पूर्ण रात्र मी बेचैन राहिलो. सकाळी मला खूप उशीर जाग आली. तेव्हा मी बघितलं तर आरोही झोपलेली होती. मी आरामात उठलो आणि घरातून बाहेर निघालो. मी पूर्ण रात्र पूर्ण दिवस फक्त बेचैन होतो. मी कसा तिच्यापासून दूर राहू, इतकी वर्ष एका खोलीत घालू शकतो. मी विचार केला की मी मामीसोबत बोलेन आणि सांगेन की जोपर्यंत आरोही 18 वर्षाची होत नाही तोपर्यंत तिची आणि माझी खोली वेगवेगळी करा. आरोही एक गोऱ्या रंगाची खूप सुंदर अशी मुलगी होती. ती एखाद्याला बाहुलीप्रमाणे दिसायची. परंतु मी आरोहीसोबत जास्त काही बोलायचो नाही. मी 3 वर्षापासून या घरात असंच राहत होतो, जसं काही मी या घरात उपस्थितच नाही. जवळपास पूर्ण दिवस मी घराच्या बाहेरच असायचो आणि फक्त जेवणासाठी झोपण्यासाठीच घरी यायचो किंवा मामीचं काही काम असेल तर ते काम करायचं. मी उगाचच गरज नसताना घरात बसून राहणारा मुलगा नव्हतो. मी घरातून बाहेर निघायचो ते कामाच्या शोधात. नोकरी तर मला मिळत नव्हती, परंतु मी काही ना काही छोटे मोठे कामे नक्कीच करायचो, जेणेकरून काही पैसे हातात येतील. मामीच्या घरामध्ये माझं आयुष्य अगदी आरामात सुखात जात होतो की इतक्यातच एके दिवशी मामीने माझ्याकडे अशी मागणी केली जशी मी कधीच कल्पना केली नव्हती. जेव्हा एके दिवशी माझ्या मामीची तब्येत थोडी खराब झाली तेव्हा तिने मला बोलावलं आणि म्हणाले की रोहन, आता माझ्या आयुष्याचा काही भरोसा नाही. माझी इच्छा आहे की तू माझ्या मुलीसोबत लग्न करावं. मामीच्या त्या बोलण्याने मी हैराण झालो होतो, कारण की तिची मुलगी फक्त 15 वर्षाची होती आणि मी 24 वर्षाचा एक धडधाकट तरुण होतो. परंतु मामी तर मला खूप दिवस इमोशनल ब्लॅकमेल करतच राहिली. मला नकार देताना देखील खूप वाईट वाटत होतं.
कारण की मी 4 वर्षापासून मामीच्या घरात राहत होतो, त्यांचं खात होतो, माझ्यावर त्यांचे उपकार देखील होते. मामीशिवाय माझ्याकडे दुसरे कोणी नव्हते. त्या मानाने मी इथे अगदी शांततेत आणि आरामात राहत होतो. मी याच विचारात होतो की काही ना काही व्यवसाय सुरू करावा आणि जोपर्यंत माझ्याकडे व्यवसाय सुरू करण्यासाठी पैसे जमा होत नाही तोपर्यंत मी मामीच्या घरी राहील आणि जे थोडेफार पैसे मी कमवत होतो ते पैसे मी माझ्याकडे सांभाळून ठेवत होतो, जेणेकरून जास्तीत जास्त पैसे जमा करून मी त्या पैशातूनच व्यवसाय सुरू करेन आणि मग त्यानंतर स्वतःचं घर घेईन, नाहीतर भाड्याचं घर घेईन, परंतु स्वतःचा राहण्याचा बंदोबस्त नक्की करेन. माझ्या जेवणाचा खर्च देखील मामीच करत होती. माझ्या खाण्यापिण्याचा खर्च तर मी कमवतच होतो, परंतु ते देखील पैसे माझ्याजवळ सांभाळून ठेवत होतो. ही माझी मामीच होती, तिने मला आधार दिला, मला सांभाळले. तिने कधीही मला कोणत्याच कामावरून टोमणा मारला नाही. मला काही न बोलता, माझ्याकडून काहीही अपेक्षा न ठेवता मला 2 वेळचे जेवण दिले. परंतु आता त्यांनी माझ्यासमोर एक अशी गोष्ट ठेवली होती की ज्याला मी नाही स्वीकारू शकत होतो आणि नाही नकार देऊ शकत होतो. मामींचे माझ्यावर इतके उपकार होते की मी तिला नकार देऊ शकलो नाही. जर मी नकार दिला असता तर नक्कीच मामीच्या घरामध्ये माझ्यासाठी कोणती जागा राहिली नसती, किंवा असंही होऊ शकलं असतं की तिने मला तिच्या घरात तर ठेवलं असतं, पण मी कधीच तिच्या नजरेला नजर मिळवू शकलो नसतो. खूप विचार केल्यानंतर मी या लग्नासाठी होकार दिला, परंतु माझी अट होती की मी आता सध्या साखरपुडा करून घेऊ आणि लग्न 2-3 वर्षानंतर होईल. परंतु मामी म्हणाली की नाही, साखरपुडा आणि लग्न एकाच दिवशी होईल. मी मामीला म्हणालो, मामी इतकं लवकर लग्न व्हावं, मी कुठे पळून जाणार नाही आहे. तेव्हा मामी बोलू लागली की मी कोणाचा काहीच भरोसा नाही. जर तुला दुसरी मुलगी आवडली आणि तू माझ्या मुलीसोबत साखरपुडा मोडलास, तिला सोडलं आणि दुसऱ्या मुलीच्या मागे लागला तर मी काय करणार? कारण की तू तर आता तरुण आहेस, कोणतीही मुलगी तुला तिच्या प्रेमाच्या जाळ्यात फसू शकते आणि मग माझ्या मुलीचं तर आयुष्य बरबाद होऊन जाईल. तू विचार करशील की फक्त एक साखरपुडा तर झाला आहे, एक साखरपुडा मोडणं तुझ्यासाठी अगदी सोपं आहे. त्यामुळे माझी इच्छा आहे की तुझं लग्न देखील आत्ताच व्हावं. मामीने तर चारी बाजूने माझा रस्ता बंद केला होता. तिची भीती, तिचं बोलणं तिच्या जागेवर अगदी बरोबर होतं. प्रत्येक आईला ही भीती असतेच की तिच्या मुलीचं काय भविष्य असेल. आणि आरोही लहान होती आणि हे देखील शक्य होतं की मी इतर कोणाच्याही प्रेमात पडून तिच्यासोबत लग्न करू शकलो असतो, कारण की मी कामानिमित्त मुलीसोबत नक्कीच बोलायचो, त्यांच्यासोबत माझे चांगलीच ओळख होती. असंही होऊ शकत होतं की मी त्यापैकी कोणती तरी मला चांगली वाटेल आणि मी माझा विचार बदलेन.
खूप जास्त विचार केल्यानंतर मी आरोहीसोबत लग्न करायला होकार दिला, कारण की माझ्याजवळ राहण्यासाठी दुसरी कोणतीही जागा नव्हती. म्हणून मी आरोहीसोबत लग्न करणं योग्य मानलं आणि त्यालाच माझं नशीब समजलो. विचार केला की फक्त अजून काही वर्ष पाहतो, मग सर्व काही ठीक होईल. मग मी माझं आयुष्य आरोहीसोबत अगदी आरामात घालवीन. किंवा असंही होऊ शकतं की काही वर्षांनी आरोहीच मन बदलेल आणि तीच हे लग्न मोडेल. मग तर माझा मार्ग आपोआपच मोकळा होईल. परंतु आरोहीचे वागणे तर मला दुसरंच काहीतरी दर्शवत होतं. मला जाणवलं की ती बहाण्याने माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होती. मग मला वाटलं कदाचित हे सर्व तिला मामीने शिकवलेलं आहे. तिनेच आरोहीला समजावलं असेल की कशाही प्रकारे तू तुझ्या नवऱ्यासोबत नातं निर्माण कर, जेणेकरून तू लवकरात लवकर गरोदर होशील आणि मग तुम्ही दोघं एका मजबूत नात्यामध्ये अडकून जाल. मामीच्या त्या विचारावर मला खूपच राग येत होता. तिला तिच्या मुलीच्या तब्येतीची अजिबात पर्वा नव्हती. फक्त तिला तिचा हेतू साध्य करायचा होता. मी कुठे पळून तर जाणार नव्हतो ना. परंतु काही महिन्यानंतर माझा हा विचार देखील चुकीचा ठरला की हे सगळं आरोहीला मामीने शिकवलेलं आहे. मला जाणवलं आरोही तर स्वतः अशा प्रकारची मुलगी आहे की तिचे विचार वेळेआधीच खूप मोठे आहेत. ती प्रत्येक वेळेला सोशल ॲपचा वापर करायची आणि कदाचित त्यामुळेच तिला या नात्याबद्दल सर्व काही माहीत होतं आणि तिच्या आतमध्ये तशा भावना निर्माण झाल्या होत्या. आणि मी तर तिच्या हक्काचा नवरा होतो. त्यामुळेच ती विचार करत होती की मी लवकरात लवकर तिच्या जवळ यावं. या वयात मुलींच्या इच्छा खूपच जागृत होत असतात आणि त्यांना ही इच्छा खूप जास्त होत असते. त्यामुळेच ती अगदी बिनधास्तपणे माझ्यासमोर तयार होऊन यायची आणि मला तिच्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न करायची. परंतु मला तिच्या या वागण्याचा खूपच राग यायचा. मी हे पण बघितलं की आरोहीची अवस्था दिवसेंदिवस बिघडत चालली होती. तिला या गोष्टीचा खूपच डिप्रेशन होतं की मी तिच्याजवळ जात नाही. परंतु एके दिवशी तर हद्दच झाली. जेव्हा तिने स्वतः माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केला, मी तिला झिडकारून टाकलं. तेव्हा ती रडू लागली आणि म्हणाली, रोहन, मी तुमची बायको आहे, तुम्ही माझ्यापासून लांब का राहता? तेव्हा मी तिला म्हणालो, तू पहिले तुझं वय बघ. हे सर्व बोलून माझा राग खूपच वाढला होता. मी तिला खूप जास्त ओरडलो आणि घर सोडून निघून गेलो. 2 दिवस मी घराच्या बाहेरच राहिलो आणि माझा मोबाईल स्विच ऑफ ठेवला. मी मित्राच्या घरी राहिलो. मला खूपच टेन्शन आलं होतं. घरी परत आलो तेव्हा मामी टेन्शनमध्ये होती. बोलू लागली की मला माहीत होतं की तू माझ्या मुलीला सोडून जाशील. मला हीच भीती होती. मी बघितलं की आरोहीचा रंग फिक्का पडला होता.
तिची तब्येत ठीक वाटत नव्हती. ती कदाचित मी घर सोडून गेल्यामुळे खूपच टेन्शनमध्ये होती. मला पहिल्यांदा आज माझ्या चुकीची जाणीव झाली. मी मामीला खोटं सांगितलं की मी 2 दिवसासाठी कामानिमित्त शहराच्या बाहेर होतो. मला आरोही खूपच शांत शांत वाटत होती. मला स्वतःचीच खूप लाज वाटू लागली. मला तिच्यासोबत हे असं वागायला नको पाहिजे होतं. मी खोलीत गेलो तेव्हा आरोही तिची उशी उचलून सोफ्यावर जाऊ लागली. कारण की त्या दिवशी रागात मी तिला खूप काही बोलून गेलो होतो. आजपासून ती बेडवर झोपणार नाही तर मी खोलीतून बाहेर जाईल. मला माझं बोलणं आठवलं तेव्हा मी आरोहीला आवाज दिला. माझ्या आवाजावर ती जरा दचकली. म्हणाली, प्लीज रोहन, खोलीतून बाहेर जाऊ नका, मी सोफ्यावर झोपत जाईल. तिचं ते बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटलं. मी दीर्घ श्वास घेतला आणि उठून आरोहीजवळ गेलो. तिचा हात पकडला आणि तिला बेडवर बसवलं. मी म्हणालो, I am sorry, मी रागामध्ये तुला खूप काही वाईट बोललो. मी जरासा प्रेमाने बोलल्यामुळे ती रडू लागली. तिने रडत रडत मला मिठी मारली. या वेळेला मी तिला स्वतःपासून लांब केलं नाही, उलट मी तिला स्वतःच्या मिठीत घेतलं, कारण की ती रडत होती. ती म्हणाली, मला माहीत आहे की मी तुम्हाला अजिबात आवडत नाही. आईच्या बोलण्यामुळे तुम्ही हे लग्न केलं आहे. तिच्या त्या बोलण्यावर मी तिची मान वर केली आणि म्हणालो की तू मला खूप आवडतेस. तुझ्यापासून लांब राहणं मला खूपच मुश्किल वाटतंय, पण तुझ्याजवळ मी येऊ शकत नाही, कारण की तू लहान आहेस. मी तुला इतक्या लहान वयात कोणत्याही अडचणीत टाकू इच्छित नाही. आरोहीला मी आज प्रत्येक अडचण सांगितली. मला वाटलं की माझं बोलणं ऐकून ती जरा निर्धास्त होईल, परंतु ती टेन्शनमध्ये येऊ लागली. असेच काही दिवस निघून गेले तेव्हा मला आरोहीचं पोट वाढताना आणि चेहऱ्याचा रंग बदलताना दिसू लागला. मामी देखील खूप दिवसापासून शांत होती. मी मामीला आरोहीबद्दल सांगितलं की हिला डॉक्टरकडे घेऊन जा. तेव्हा त्या बोलू लागले की मी तिला डॉक्टरकडे घेऊन गेली होती आणि तिला औषध देत आहे. काही दिवसानंतर मामीची तब्येत खूप जास्त बिघडली. जोपर्यंत मी तिला दवाखान्यात घेऊन गेलो तिने तिचा श्वास सोडला होता. तो धक्का आरोहीसाठी देखील खूप मोठा होता. त्यावेळेला मीच तिला सांभाळलं होतं, परंतु आता मला जाणवलं होतं की तिचं पोट दिवसानुदिवस वाढतच आहे. मी तिला डॉक्टरकडे घेऊन गेलो. डॉक्टरांनी तिचा अल्ट्रासाऊंड केलं तेव्हा डॉक्टरने मला जी गोष्ट सांगितली त्यामुळे मी तर पूर्णच हादरलो. डॉक्टर म्हणाले की तुमची बायको 4 महिन्याची गरोदर आहे. हे ऐकून तर माझं डोकं चक्रावलं. मी जिला लहान मुलगी समजत होतो, जिच्या जवळ जात नव्हतो, तिने इतक्या लहान वयात हे असे नाते निर्माण केले होते आणि तिचा गुन्हा लपवण्यासाठी माझ्यासोबत लग्न केलं होतं. मामीचा तो गोलमाल मला आता समजला होता. आरोहीचं माझ्याजवळ येणं मला आता समजलं होतं. माझं डोकं फिरलं की इतक्यात लहान वयात आरोही हे सर्व कसं करू शकत होती.
डॉक्टर बोलू लागले की तुमची बायको लहान आहे, त्यांची काळजी घ्या, नाहीतर डिलिव्हरीच्या वेळेला खूप अडचण येऊ शकतात. मी जेव्हा घरी परत आलो तेव्हा आरोहीला खोलीत घेऊन गेलो आणि मी तिला रागाने बेडवर ढकलले. मी म्हणालो की मला माहीत नव्हतं की इतक्या लहान वयात तू हे असं सर्व काही करू शकतेस. तुला आणि मामीला मीच सापडलो होतो का तुझं हे पाप लपवण्यासाठी? ती जोरजोरात रडू लागली आणि म्हणाली, या सर्वात माझा काहीच दोष नाही आहे. माझ्या शाळेच्या टीचरने माझ्यासोबत. असं बोलून ती रडू लागली आणि म्हणाली की आई मला डॉक्टरकडे घेऊन गेली होती, परंतु डॉक्टरने हे पाप मिटवण्यासाठी मनाई केली. म्हणाले की मी तो त्रास सहन करू शकत नाही. हे ऐकून मी तर डोक्याला हातच लावून बसलो. आरोही बोलू लागली, मला घटस्फोट देऊ नका, तुम्ही पाहिजे तर दुसरे लग्न करा, परंतु मला एकटीला सोडू नका. जे झालं त्यात माझं काही दोष नाही. आरोही खरंच निरपराध होती. मी तिच्या त्या स्कूल टीचरवर केस केली. मूल होताच तो आरोपी म्हणून सिद्ध देखील झाला, त्याला शिक्षा देखील झाली. परंतु मी आता आरोहीला असे एकटीला सोडू शकत नव्हतो आणि नाही तिच्या मुलाला. तो मुलगा देखील निराकार होता. मी आरोहीसोबतच त्या मुलाला देखील स्वीकारलं, जो खूप मोठ्या अडचणीतून जन्माला आला होता. मित्रांनो, आजची ही कथा आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. सोबतच आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.